कोपरगाव येथे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त Lakshmi Nagar येथील स्वामी विवेकानंद तरुण मंडळाच्या वतीने महिलांच्या कलागुणांना वाव देण्याकरिता होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवून सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाविषयी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम पठाण आणि रवींद्र कथले यांनी अधिक माहिती दिली.
आज स्वामी विवेकानंद तरुण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर स्पर्धेत Lakshmi Nagar च्या जनतेने, महिलेनी आम्हाला जो भरभरून सहकार्य केलं आणि साथ दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम इथल्या महिलांचे आभार मानतो. तसेच मंडळाचे सर्व सदस्य, आपले सर्व मित्र परिवार और इथल्या रहिवासी यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम घेऊ. तसेच आमच्या मंडळातर्फे आम्ही बरेचसे सामाजिक कार्यक्रम घेत असतो. त्यात गणेशोत्सव, नवरात्र, आम्ही आमच्या मंडळातर्फे मोफत मागे पाणी टंचाई असताना आम्ही मोफत पाणी वाटप केलेले आहे. तसेच आम्ही गरीब मुलांना ड्रेस, शालेय शालेय साहित्य वगैरे वाटप केलेले आहे. तसेच आम्ही मूकबधीर विद्यालयात अन्नदान करतो. या अशा प्रकारे आम्ही मंडळाचे सामाजिक कार्यक्रम घेत असतो. तर तुम्ही जे प्रतिसाद मिळाला आम्हाला त्याबद्दल आम्ही इथून पुढे घेत जाऊ. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
कार्यक्रमाकरिता दिनेश कांबळे, राहुल कथले, शरीफ सय्यद, रवी रोहमारे, केदारवाणी, राजेंद्र परदेशी, प्रमोद बागड, माधव आहेर, रुपेश सिंगर, रोहित गोसावी, राहुल यशवंत, आमेर पठाण आदींसह स्वामी विवेकानंद तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ राजश्री पिंगळे यांनी केलं, तर विजयी महिलांना मान्यवरांच्या हस्ते पैठणी देण्यात आली. याचबरोबर श्रद्धा कॉम्प्लेक्सच्या वतीनं देखील कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं भजन सम्राट Arun bhaiya pagare यांच्या साई भजन संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिला आणि पुरुष साई भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाकरता जयेश बडवे आणि सचिन वैद्य यांनी विशेष परिश्रम घेतले.
न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेजसह camera person Asif Rangrez, S nine media, Kopargaon.